कार्तिकी एकादशी निमित्त दादरमध्ये आज भक्तिभावाने दिंडी सोहळा संपन्न झाला. श्री संत कृष्णदास महाराज सत्संग मुंबई यांच्या वतीने पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय मीनाताई ठाकरे फुल मार्केट येथून पालखीचे प्रस्थान झाले. दिंडीने सेनापती बापट मार्ग, दादर फुल मार्केट, कामत हॉटेल, मोची जोगळेकर मार्ग या ठिकाणी पारंपरिक रिंगण घेतल्यानंतर विठ्ठल नामाच्या घोषात पुढे मार्गक्रमण केले. कबूतरखाना, हनुमान गोल मंदिर, रानडे रोड आणि DL वैद्य रोड मार्गे ही दिंडी श्री विठ्ठल मंदिरात दाखल झाली. तेथे श्री विठ्ठलाच्या चरणी आरती करून सोहळ्याला समारोप झाला. या दिंडीत फुल मार्केटमधील व्यापारी, कर्मचारी आणि श्री संत कृष्णदास महाराज सत्संग मुंबईचे असंख्य भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पालखीला फुलांची सुंदर सजावट, मार्गावर आकर्षक रांगोळ्या आणि भाविकांसाठी साबुदाणा खिचडी व केळीचा प्रसाद यामुळे संपूर्ण दादर परिसर भक्तिमय झाले होते. या प्रसंगी श्री पांडुरंग चौंगले भाऊ, सोपान शेठ दुराबे तसेच संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विठ्ठल नामाचा गजर, टाळ मृदंगाचा नाद आणि भक्तीचा उत्साह. दादरचा परिसर आज खऱ्या अर्थाने वैकुंठमय झाल्याचे चित्र बघायला मिळाले.
कार्तिक एकादशी निमित्त ही वारी निघत असते आणि त्या वारीनिमित्त दादर फुल मार्केटच्या मार्फत सुंदर अशा फुलांनी सजवलेली ही श्री विठुरायाची पालखी आणि आपण बघू शकतो, भव्य दिव्य अशा फुलांनी सजवलेली ही विठुरायाची पालखी. पंढरपूर येथे जाता येत नाही, परंतु अशाही मुंबईच्या ठिकाणी अशा सुंदर अशा कार्तिक एकादशी दिवशी दादर फुल मार्केटच्या मार्फत ही दिंडी निघत असते आणि आपण पाहू शकता, विविध मुंबईतील वारकरी या दिंडीत सहभागी होऊन या दिंडीचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज तुम्ही इतक्या वर्ष सेवा करताय, तर या वारी करताय, 15 वर्ष तुमची सेवा आहे, तर काय करताय?
त्याबद्दल एक सांगायचं म्हणजे काय, आपला धर्म पंथ हा टिकून राहावा आणि भविष्य काळ हा आमच्याकडून चांगला बघावा, हे माझं स्वतःचं स्वप्न आहे. ते स्वप्न मी साकार करणार भविष्य काळात आणि असं साकार करणार की त्या चांगल्यातून सर्वांचं आनंदी आनंद, दुःख ताप यातना कधी दिसणार पण नाही.
आज कृष्णदास महाराज यांच्या पालखीत बसलेला आहात, महाराजांबद्दलची एक आठवण सांगा.
महाराजांच्या बाबतीत आठवण म्हणजे काय, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला खरा आनंद त्यावेळेला कळला, पण मध्ये जो काळ होता, मधला काळ, तो आम्हाला कुठेतरी खराबच गेला. त्याच्यामुळे थोडस कमतरता निर्माण झाली आणि ते कमतरता कुठेतरी भविष्य काळात मला दाखवण्यासाठी त्या 40 वर्षामध्ये, 40-45 वर्षात दाखवून घेतली आणि ते दाखवण्याचं कार्य हे मला पुढचं भवितव्य हे माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं. हे मला काहीतरी चांगलं घडवायचं. हा, आणि भविष्य काळ मी हा का याच्या पुढचे 25 वर्ष मी अशी दाखवणार की मी भविष्य काळात सर्वांनाच उपयोगी पडेल, हे एक नम्र विनंती.
या दिंडीचे 15 वर्षाचे साक्षीदार आपल्यासोबत आहेत, तर काय सांगाल या दिंडीबद्दल?
ही दिंडी नसून महाराष्ट्राची एक संस्कृती जपण्याचं काम संत कृष्णदास महाराज ट्रस्ट मुंबई यांनी गेले 15 वर्ष सतत केलेलं आहे, जेणेकरून जी महाराष्ट्राची आपली वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे ती वारकरी संप्रदायाची परंपरा जपण्याचं काम सत्संग कृष्णदास महाराज यांच्या सत्संग मंडळाद्वारे केले जात आहे. आणि येणाऱ्या नवीन पिढीसाठी ही संस्कृती, महाराष्ट्राची जी काय संस्कृती आहे ती जपण्याचं काम आणि त्या संस्कृतीमुळे महाराष्ट्राच्या तरुण मंडळांना, येणाऱ्या भावी पिढीला त्याची माहिती व्हावी, त्याबद्दल त्यांना जिज्ञासा, आपुलकी, प्रेम निर्माण व्हावे आणि पांडुरंगाची गोडी त्यांच्या ठाई लागावी, हाच या दिंडीचा उद्देश आहे. गेल्या 15 वर्षापासून या कार्तिक एकादशी निमित्त दादर येथून जी वारी निघते त्याचे तुम्ही साक्षीदार आहात आणि महाराजांबद्दल काय सांगाल?
कृष्णदास महाराज एक अत्यंत प्रसिद्ध परांगमुख असलेला महात्मा, ज्याने देहावरती असताना आपले कुठे नाव लौकिक होऊ नये, कुठल्या प्रकारे कीर्तन प्रवचन करायला कुठे गेले नाही, त्यांच्याकडे ते येते त्यांना अध्यात्माचा अत्यंत उत्तम प्रकारे मार्गदर्शन करणं आणि त्यामुळे बरेचसे लोक महाराजांच्या भोवती भक्त म्हणून गोळा झाले आणि त्याच्यातून हा संत कृष्णदास महाराजांचा सत्संगाचा आम्ही तिथे स्थापना केली महाराज असताना. आणि त्या काळापासून चौकरवाडीमध्ये महाराजांचा त्याने देह ठेवल्यानंतर नागपंचमीला प्रचंड मोठा उत्साह साजरा केला जातो त्यांच्या देहच्या निमित्ताने. आणि त्या दृष्टिकोनातून हा सत्संग दादरमध्ये, भांडूपमध्ये ठिकठिकाणी वेगळ्या प्रकारे महाराजांचे भक्तगण साजरा करतात. त्यातून त्यांना अत्यंत आनंदाची प्राप्ती होते आणि काही लोकांना तर महाराजांचा प्रत्यक्ष अनुभवही येतो की जेणेकरून तिथे गेल्यानंतर मनुष्य निघू शकत नाही. महाराजांचं मंदिर तळेकरवाडीमध्ये ते बनवलेलं आहे, ते अत्यंत सुंदर, भव्य आणि दिव्य. विशेषतः महाराजांचे क्षेत्र म्हणजे कुणाकडून काहीही न घेणं, एकही पैसा न घेता महाराजांनी आपलं जीवन चालवलं. त्यानंतर महाराजांच्याच ह्या उपाधीचा त्याने केलेल्या आम्हाला ज्ञानाचा जो मार्ग दाखवला त्याच मार्गाने आजचा महाराजांचा सत्संग कुणाकडून कसल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, एक कपड्डी न घेता लाखो रुपयांचा खर्च तिथे केला जातो. लाखो रुपयांचा खर्च दरवर्षी तो कार्यक्रम होतो किंवा आता हा कार्यक्रम कोणीतरी करतो, ते महाराजांच्या कृपेने करत असतात. कोणी म्हणत नाही मी काय केलं. अशा प्रकारचा प्रसिद्ध परांगमुख असलेला महाराजांचा सत्संग आहे आणि त्याच्यामुळे दिवसेंदिवस लोकांना त्याची आवड निर्माण होते.
तरी देखील आज श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी हा कार्तिक एकादशी निमित्त उत्सव साजरा केला जातो, परंतु मुंबई अशा ठिकाणी, दादर अशा ठिकाणी तेही फुल मार्केटच्या मार्फत हा इतका मोठा उत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळेल, त्याबद्दल काय सांगाल?
त्याचं कारण असं आहे की महाराजांचे फुल मार्केटमधील काही आता अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार वगैरे जे सर्व मंडळी आहे हे महाराजांचे निष्ठावंत भक्त आहे आणि प्रत्येक महिन्याला महाराजांची ते वारी करतात. तळेकरवाडी तिथं महाराजांचं समाधी मंदिर आहे, त्या समाधी मंदिरामध्ये प्रत्येक महिन्याला ते लोक आणि सर्व लोक आम्ही जात असतो आणि त्यांना तो हा आनंद मिळतोय, त्याच्यामुळे हा सत्संग योगाने आता तुम्हीच म्हटल्याप्रमाणे.
कार्तिकी असेल वा कुठल्याही एकादशीला, श्रावण एकादशीला वगैरे, आषाढ एकादशीला लोक प्रचंड प्रमाणात पंढरपूरला जातात, सर्वांना जाता येत नाही आणि त्याचा लाभ या दिंडीच्या निमित्ताने येथील भाविकांना लाभावा हाच एकमेव आमचा उद्देश आहे. आणि त्यावेळी महाराजांच्या नामाची कीर्ती पण सर्वदूरपर्यंत पसरते आणि विठ्ठलाची कीर्ती, विठ्ठलाचं ज्ञान हे आपल्या हिंदू धर्मामध्ये जी अवकळा यायला लागलेली आहे हिंदू धर्मियांना विशेषतः, त्याचं ज्ञान सर्वांना व्हावं आणि आपल्या भक्ती मार्गाकडे, हिंदू धर्माकडे जास्तीत जास्त लोक वळावे, हा आमचा या करता उपक्रम आहे.
मित्रांनो, आपण पाहू शकता, श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी काही भाविकांना जाता येत नाही, परंतु कार्तिकी एकादशी निमित्त मुंबई येथील फुल मार्केटच्या मार्फत हा सुंदर असा दिंडीचा उत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन उदय ठाकूर साहेब, धन्यवाद.